नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार मंदिराचा कळस म्हणजे देवाचं मुख आणि पायऱ्या म्हणजेच चरण मानले जातात. त्यामुळे देवाच्या चरणात बसून भाविक आपल्या मनातील इच्छा या भगवंताला सांगत असतात. हिंदू धर्मामध्ये देवपूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे अनेक जण दररोज मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करतात. आपण पाहिलं असेल तर बरेच जण मंदिरातून बाहेर आल्यावर मंदिराच्या पायऱ्यांवर बसून नामस्मरण करत असतात. असं केल्यानं मनातील इच्छा निश्चितपणे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अशा वेळी नेमकं कोणतं नामस्मरण करावं हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊयात. स्वामी भक्तांनो, खरं तर हिंदू धर्मामध्ये संपूर्ण मंदिरालाच देवाचं रूप मानलं जातं. मंदिराचा कळस म्हणजे देवाचं मुख आणि पायऱ्या म्हणजेच देवाचे चरण मानले जातात. त्यामुळे देवाच्या चरणात बसून भाविक आपल्या मनातील इच्छा देवाला सांगत असतात. उत्तर प्रदेशच्या अयोध्येमधील प्रसिद्ध कथाकार पवनदास शास्त्री सांगतात की मंदिराच्या पायऱ्यांवर बसणं हे धार्मिक शास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या या हळूहळूपणे दूर होत जातात. मंदिराच्या पायऱ्यांवरती बसून मनाशी अनासायन मरणम बिना देनेन जीवनम देहांततव सानिध्यम देही मे परमेश्वरम या श्लोकाचा जप करावा असं त्यांनी सांगितलं. मी हा श्लोक पुन्हा एकदा म्हणतो, पाहिजे तर आपण लिहून घ्या. अनासायन मरणम बिना देनेनम जीवनम देहांततव सानिध्यम देही मे परमेश्वरम या श्लोकाचा जप करावा. या ओळीचा अर्थ असा होतो की हे परमेश्वरा, मला सुखाचं मरण दे, माझ्यामुळे कोणालाही त्रास होऊ देऊ नको, कोणालाही माझी अडचण होऊ नये, जीवाला भीषण वेदना अस्वस्थता नको, चालतं फिरतं मरण येऊ दे, मला कोणाच्याही आसऱ्याची गरज कधीही पडू देऊ नकोस, मला कोणावरही अवलंबून राहू देऊ नकोस. जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त तुझाच चेहरा असू दे. हा जप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील बहुतांश अडचणी दूर होऊन आपल्या मनाला एक शांती प्राप्त होते आणि शांततेचं जीवन आपण जगू लागतो असं पवनदास शास्त्री यांनी सांगितलंय. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं हा छोटासा श्लोक तुम्हाला बराच काही फायदा देऊन जाईल. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.